15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी रोजी शासन निर्णयानुसार प्रत्येक ग्रामपंचायतीने ग्रामसभा घेणे बंधनकारक आहे. मात्र विश्वनाथ सुकवड ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंच व ग्रामसेवकांनी केवळ कागदोपत्री सह्या घेत नामधारी ग्रामसभा घेतल्याचा आरोप विश्वनाथ व सुकवड येथील ग्रामस्थांनी केला आहे. याबाबत धक्कादायक म्हणजे खुद ग्रामपंचायत सदस्यांना देखील कुठलाच अजेंडा मिळाला नसल्याचं समोर आलं आहे. याबाबत ग्रामस्थांनी ग्रामसेवकाला संपर्क साधून विचारणा केली असता ग्रामसेवकाने उडवाउडवीची उत्तरे दिल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे.
तरी आज आपल्या गावात 15 ऑगस्ट निमित्ताने गावात किंवा ग्रामपंचायतमध्ये कायम वर्षातून दोनदा तीनदा ग्रामसभा होत असते. तरी आज ग्रामसभा असताना ग्रामपंचायत आणि सरपंच यांनी गावाला दौंडी द्यावी आणि मग नंतर ग्रामसभा की असं आपल्या ग्रामपंचायत कायद्यानुसार ठरवलं असतं. तरी यांनी आज कोणत्याही प्रकारची ग्रामसभामध्ये किंवा ग्रामसभा होणार आहे अशी एक दौंडी पण दिलेली नाही आहे आणि काहीच कोणत्याही प्रकारे आज ग्रामसेवकला मी फोन लावतो आहे, ग्रामसेवक 100 फोन लावले तरी एक पण फोन रिसिव्ह करत नाही आहे. आणि त्याला जर आपण विचारलं की बाबा तुम्ही ग्रामसभा काय घेतलं नाही, तो काही उडवाउडवीची उत्तरं देतो आहे. मी सरपंचांना सांगितलं ग्रामसभा आहे, तुम्ही कुठे गेले आहेत किंवा ग्रामसभा का घेत नाही, ते त्यांनी सांगितलं ग्रामसेवक नाही तर मी काय करू, ते काय करू. आता याला जबाबदार कोण? BDO अधिकारी किंवा CO साहेब यांनी यांच्या या गलथान कारभारात लक्ष देऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. आणि मासिक मिटिंग असते दर महिन्याला, दर महिन्याला मासिक मिटिंग असल्यामुळे त्यांना 8 दिवसा अगोदर अजेंडा द्यायचा असतो ग्रामपंचायत सदस्यांना. यांचा अजेंडा आम्हाला केव्हा येतो? सकाळी ग्रामपंचायत मासिक मिटिंग असते आणि त्याच्या एक दिवस अगोदर ग्रामपंचायतची अजेंडा आम्हाला प्राप्त होतो. तर आता पूर्वनियोजित समजा किंवा काही समजा, आता आमचा काही कार्यक्रम किंवा काही कुठे गाव गोत्र काही जाण्याचे निघालं तर आम्ही एका दिवसात कसं काय ॲडजस्ट करू? 8 दिवसाचा यांनी आम्हाला अजेंडा दिला तर आम्ही 2-4 दिवसात म्हणा काही आमचे काही कामं असते ते आपटून आम्ही ग्रामपंचायत मिटिंगला हजर राहू शकतो. आज केंद्र सरकार यांचे एक धोरण आहे किंवा यांचे एक पॉलिसी ठरलेली आहे, हर घर तिरंगा. आता ही बघा ग्रामपंचायत आहे, गावातली प्रशासकीय इमारत म्हणून ग्रामपंचायत, इथं तिरंगा आहे का?
तर ग्रामपंचायत बिल्डिंगलाच जर तिरंगा नाही तर हर घर तिरंगा कोणत्या कोणत्या घरी आणि कोणकोण नागरिक कसं काय तिरंगा लावू शकतात?
मी माया रावसाहेब पाटील, विश्वनाथ गावची रहिवासी आहे मी.
अरे नाही.
मला अर्धी मराठी आणि अर्धी अरबी भाषा. कसं होईल माहिती आहे का, माझ्या काही समस्या होत्या, ग्रामसेवकने इथं ध्वजारोहण वगैरे काही केलं नाही. 10 वाजेपर्यंत चालला गेला तो. माझ्या समस्या होत्या, त्यांनी सोडवल्या नाही त्या समस्या. आणि एक एक महिना ग्रामसेवक येत नाही, सरपंचाचा काही ठिकाणा नाही आहे. त्यांनी गावाची काही ग्रामसेवक येत नाही, लोकांच्या भरपूर समस्या आहे. माझ्या सह्या बाकी होत्या कागदांवर, तरी ग्रामसेवक 10 वाजेपर्यंत चालला गेला. त्यांनी काहीतरी नियोजन करायला पाहिजे, यायला पाहिजे रोज गावामध्ये.
ग्रामसभा घेतली नाही.
ग्रामसभा घेतली नाही, लगेच चालले गेले. ग्रामपंचायतवर ध्वजारोहण वगैरे काहीच केलं नाही. 10 वाजेपर्यंत ग्रामसेवक चालला गेला, सरपंच पण इथं नाही आहे. आमच्या समस्या कोणाला सांगायच्या आम्ही?
या धक्कादायक प्रकारामुळे विश्वनाथ व सुकवड ग्रुप ग्रामपंचायतचा कारभार कशा पद्धतीने सुरू आहे हे ग्रामस्थांच्या आरोपावरून समोर आले आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.